करमाळा नगर परिषदेच्या जी करमाळा नगर परिषदेची जी निवडणूक आता होत आहे निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुक मुला उमेदवारांच्या मुलाखती प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत मान्य जिल्हाध्यक्षांच्या उपस्थितीत आम्ही पूर्ण केले सगळ्यांच्या मुलाखती झाल्यानंतर मी हा अहवाल प्रदेशाला पाठवत आहो नगराध्यक्ष असतील आणि नगरसेवक असतील या सगळ्यांच्या बाबतीत पार्टीचा एक सर्वे आहे आणि याबाबतीत माननीय मुख्यमंत्री साहेब मान्य प्रदेशाध्यक्ष साहेब आणि माननीय पालकमंत्री साहेब या तिघांच्या प्रमुख नेतृत्वाखाली या सगळ्या सर्वे बोर्सचा अंतिम अहवाल घेऊन हे तिघेही प्रमुख नेत्या बाबतीत निर्णय घेते पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टी यावेळी एवढ्या ताकदीने या क्रमाला नगरपालिकेच्या निवडणूक घेतलं गेली आणि मला निश्चित आहे करमाळावासीय यावेळी या, या करमाळा नगरपालिकेवर माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली ही जी निवडणूक राज्यात होत आहे त्या निवडणुकीत जो यश राज्यभर संपादित करत आम्ही करणार आहोत त्यामध्ये निश्चितच करमाळाचा वाटा राहील आणि करमाळाच्या नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचाच आपण महायुती म्हणून ही निवडणूक लढणार आहात की भाजप म्हणून स्वतंत्र तो निर्णय आमचे वरिष्ठ नेते आणि स्थानिक आमचे सगळे नेते त्यांच्या चर्चेने होईल पण आम्ही नगराध्यक्षाची निवडणूक ही कमळ चिन्हावर लढवत आहोत बाकीच्या युतीच्या बाबतीत जो निर्णय आहे तो, तो आमचे नेते आणि स्थानिक नेते ह्या सगळ्यांच्या चर्चेत होतो निर्णय करमाळा तालुक्याच्या राजकारणात गटातटाचं राजकारण चालतं आणि जे प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत जयवंतरावजी जगताप यांचा गट इथं स्ट्रॉंग आहे आणि त्यांच्या घरातला उमेदवार आहे महायुती म्हणून ते देखील उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत तिथं तडजोड कशी केली जाणार अक्कल कुठला आता कशी निवडणूक होती माहिती आहे का तिथं आम्ही आमच्या विरोधात प्रमुख शिंदे सेनाच राज्यात महायुतीत आम्ही एकत्र आहोत स्थानिक पातळीवर कधी कधी हा निर्णय सगळा मेळ घालणं हा अवघड होतो त्यामुळं ह्या बाबतीतचा अंतिम निर्णय तर प्रदेशस्तरावर हो। असतो पण एकमत जरी झालं नाही तरी आम्ही आमच्या प्रमुख शेतावर लढवून ते लढवतो महायुती जर एकत्र असतो स्थानिक पातळीवर काही ठिकाणी स्थानिक अडचणी म्हणून सगळ्याच ठिकाणी युती होऊ शकत नाही जिल्ह्यात अशा मैत्रीपूर्ण लढती बघायला मिळतील खूप ठिकाणी बघायला मिळतील आता दुसरा आहे तो आमचे जिथं जिथं प्रमुख लढतीत तर ते आमच्यामध्येच जास्त आले त्यामुळं आणि नुसतं करमाळत आहेत बाकी ठिकाणी पण असं व्हायला दुसरं अजितदादांची राष्ट्रवादी जे संजय मामा शिंदे बरोबर आहेत त्यांना बरोबर घेतलं जाणार आहे का याबाबत काय बोल याबाबतचा सर्व अंतिम निर्णय पालकमंत्री साहेब माननीय पालकमंत्री साहेब माननीय मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष आणि स्थानिक नेत्यांच्या चर्चेनंतर हा निर्णय जाईल पण एक निश्चित आहे की कमळा नगराध्यक्षाची निवडणूक आम्ही शंभर टक्के कमळा लढवतो ह्यामध्ये पार्टीचा आमच्या स्थानिक नेत्यांचा सगळ्यांचं एकमत आहे खर्चाच्या बाबतीत काय होईल तो निर्णय आमच्या सूचना कमलशन लढवतो सर आता आपण या ठिकाणी आलेला आहात परंतु करमाळा तालुक्यातील भाजपाचं म्हटलं तर या ठिकाणी भाजपाचे बऱ्याचपैकी गटागटामध्ये बी जे पी या ठिकाणी विखुरलेली दिसून येते आता या ठिकाणी एकत्रित हा शब्द जरी तुम्ही वापरला तरीसुद्धा निवडणुकीसाठी कशाप्रकारे येतील त्या प्लॅनिंग करा तुम्हाला तसं सांगणार आहोत कारण की का नाही गटा छोट्या छोट्या मायक्रो मध्ये ही तर बीजेपी विखुरली गेली काय बघा जिथं गाव आहे गल्ली आहे राजकारण आहे तिथं थोडासा उन्नीस वीसचा प्रकार होतो पण एकदा निर्णय झाला की सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ते कुठल्याही द्विधा मनस्थितीत न घालतात आमचा अजेंडा भारतीय जनता पार्टीने कमा आहे त्यामुळे जो निर्णय होईल तो सगळ्यांना मान्य आणि सगळे आम्ही एकत्रित होऊन ताकदीनं निवडणूक लढू विधानसभेचा प्रकार होणार नाही का आता पक्षाचे आदेश आले तरी विरोधात काम केल्याचं विधानसभेला पक्षाचा आदेश असला तरी काही कार्यकर्त्यांनी भारतीय किंवा त्या ठराविक माहितीच्या उमेदवारला काम केलं आता काय म्हणताय तू तसं होईल का आता आता होईल का कसं उत्तर देता येईल तुम्ही पालन शंभर टक्के आदेशाचं पालन आम्ही कमल चिन्नाव लढवतोय कमल चिन्नाव लढताना सगळे एकत्र निवडणूक लढणार आणि ह्याच्या बाबतीत काही प्रकार होत असे दुसरा एक असा प्रश्न आहे म्हणजे भाजप म्हणून सध्या बागलगटाच्या रश्मी दिदी बागल तर आपल्या बरोबर आहेत दुसरं कन्हैलाल देवी हे देखील आहेतच बरोबर पण हे दोन्हीही उमेदवार स्ट्रॉंग होऊ शकतात इथं ह्याच्यात बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाही त्यावेळेस काय केलं जाणार अजून दुसरा सुद्धा उमेदवार येऊ शकतो बंडखोरी कोणाचीही नाही होणार हे सगळं मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतात आणि मान्य देवेंद्रजी जो निर्णय घेतील तो सगळ्यांना निश्चित मान्य होईल सर बागल गटाच्या दृष्टीने जर विचार केला तर आता सध्या बागलगट हा पूर्णत बी जे पीच्या चिन्हावर इथं निवडणूक उडवतो असं आपण म्हणतात परंतु या ठिकाणी बागलगटाचे दिग्विजय बागलजी सुद्धा शिवसेनेमध्ये काम करत आहेत कुठंतरी मतांचं विभाजन तसं निर्णय लवकर लोगर होईल आणि तो मी त्यावेळी सर आ, आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सुद्धा काही दिवसांनी लागतात परंतु पण त्यांचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर ना म्हणजे म्हणजे आरोप लावले गेलेले आहेत कसले तिथल्या तिथल्या एका बिल्डरला आतमध्ये टाकणं सर किंवा तिथल्या महिला डॉक्टरच्या विषयीचा असतील वेगवेगळे आरोप लावले गेले आहेत त्याचा परिणाम परिषद ही लोकसभेची निवडणूक नाही ही निवडणूक मान्य देवीची भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष पालकमंत्री या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली होत आहे मान्य खासदारांचे निंबाखर साहेब आमचे नेते त्यांनी जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दल सविस्तर खुलासा दिलेला आहे त्याच्या गोष्टीचा कुठलाही इम्पॅक्ट या निवडणुकीवर होणार नाही आणि आता जो गणोत्सव घेत आहे किती जणता कोण मटेरियलत पडलेचा किती आहे मार्केटचा खतरा तमू तसा तसा कुठलेही इम्पॅक्ट होईल लक्षात ठेवा आता आपण ही चुकांचे मुलगत घेतले तर कशा प्रकारचा प्रतिशत जाणून तुम्हाला जाणून झाले भारतीय जनता पार्टीला पहिल्यांदा एवढा प्रतिसाद आम्हाला छान वाढला आहे हजर श्रेय कुणाला आहे भारतीय जनता पार्टी नाही पण गर्ल स्ट्रॉंग आले नाही हा सगळ्यांचा श्रेय भारतीय जनता पार्टी माननीय मुख्यमंत्री माननीय प्रदेश अध्यक्ष माननीय पालकमंत्री